रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 195. आसुरी स्वभाव निर्दय अंतर, मानसी निष्ठुर अतिवादी. यातिकुळ येथे असे अप्रमाण, गुणाचे कारण असे अंगी. काळे कुट्ट पितळ सोने शुद्ध रंग, अंगाचेच अंग साक्षी देते. तुका म्हणे बरी जाती सवे भेटी, नवनीत पोटी साठविले. जो आसुरी स्वभावाचा, निर्दय अंतःकरणाचा, क्रूर मनाचा आणि सत्याची चाड न ठेवता व्यर्थ बडबड करणारा आहे, तो मनुष्य व्यवहार दृष्टीने उत्तम जातीचा व कुळातील असला तरी परमार्थ दृष्टीने अयोग्य आहे, कारण परमार्थाला दैवी संपत्तीच कारण आहे. काळे कुट्ट पितळ आणि पिवळ्या रंगाचे शुद्ध सोने ही दोन्ही आपापल्या स्वाभाविक स्वरूपाची हे पितळ आहे, हे सोने आहे अशी साक्ष देत असतात. तुकाराम महाराज म्हणतात, दैवी स्वभावरूप नवनीत ज्याच्या पोटात साठविले आहे अशा जातीच्या माणसाचीच भेट झालेली बरी. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.